प्रत्येकाची आपली आपली एक फेवरेट डिश असते, पण एक डिश अशी आहे जी सगळ्यांना आवडते. लहान मुले शाळा सुटल्यानंतर आणि ऑफिसमधले लोक त्यांचा कंटाळा घालवण्यासाठी काही लोक फक्त संडेची वाट बघतात, कारण त्यांना चीट मीलमध्ये ही डिश खायची असते. आणि मुली सगळं सॅक्रिफाईस करतील, डाएट, शुगर, इव्हन बॉयफ्रेंडला सुद्धा, पण त्यांनी या डिशचं नाव ऐकलं की त्या वीक होतात. ही डिश आहे पाणीपुरी. चला आज आपण पाणीपुरीची रेसिपी बघणार आहे आणि त्यासोबत आपण त्या पाणीपुरीला एक लेवल अप सुद्धा घेऊन जाणार आहे. तर ह्या लेवल अपची मजा घ्यायसाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला पहिला आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं.
बाहेरची अनहायजेनिक पाणीपुरी खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हायजेनिक पाणीपुरी बनवू शकता. त्यासाठी पहिला पाणी गरम करून घ्या. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 कप चिंच, 1 कप खजूर, ऑफकोर्स बी काढून अर्धा कप किंवा असे 4-5 छोटे गुळाचे क्यूब टाकू शकते. आपण बारीकच करणार. हे उकळल्यानंतर याला थंड होण्यासाठी साईडला ठेवा. इमलीचे मिक्सचर थंड होईपर्यंत एक बाउल घ्या. त्यात 1 कप पुदिना, 1.5 और 2 कप कोथिंबीर घ्या, 1 इंच आले, 3 ते 4 मिरच्या किंवा जाळ काढायचं असेल तर जास्त घ्या, 2 क्यूब गूळ किंवा 2 टेबलस्पून गूळ घेऊ शकता, 1 टेबलस्पून ब्लॅक सॉल्ट आणि 3 ते 4 आईस क्यूब. आपलं तिखट पाण्याचे वाटण तयार झाले आहे. यामध्ये आपल्याला अजून थोडेसे इन्ग्रेडियंट घालायचे आहेत ते बघूया. 1 टेबलस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून जिरा पावडर, अर्धा टेबलस्पून लाल मिर्च आणि मिक्स करा. नंतर एका प्लेटमध्ये उकडलेला बटाटा घ्या आणि स्मॅश करा. त्यात पण सेम 1 टेबलस्पून चाट मसाला, अर्धा टेबलस्पून ब्लॅक सॉल्ट, अर्धा टेबलस्पून लाल मिर्च पावडर, हे सगळं मिक्स करून घ्या.
आपला आलू मसाला झालेला आहे रेडी.
हे झाल्यानंतर इमलीचे मिक्सचर थंड झाले असेल त्याला मिक्सरमध्ये बारीक करा आणि गॅसवर ठेवा. त्यात अर्धा कप लाल मिर्च पावडर, अर्धा कप चाट मसाला आणि 1 कप पाणी.
आपले तिखट पाणीचं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. प्लस आपली इमली खजूरची जी चटणी आहे ती सुद्धा झालेली. ही थोडीशी थिक आहे, यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता आणि ह्याला सुद्धा तुम्ही थोडंसं चाळणीनं स्ट्रेन करून घ्या. मी आता करणार आहे, तुम्हाला दाखवतो. तिखट पाण्यामध्ये आपलं थंड पाणी मिक्स करणार आहे. थंड पाणी मी फ्रीजला ठेवलं होतं, तुम्ही यामध्ये मिक्स करून सुद्धा थंड करायला ठेवू शकता. थंड पाणी घातल्यामुळे तुमची टेस्ट खूप चांगली येते. प्लीज रेकमेंडेड आहे, थंड पाणी घाला. ओके, आता आपण मिक्स करूया. आता आपण ह्यातला हाफच घेतलेला आहे, हाफ नंतर मी यूज करणार आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. यामध्ये तुम्ही ही अशी तिखट बुंदी घालू शकता. ही आपली तिखट चटणी झालेली आहे तयार.
आता आपण गोड दही बनवणार आहे. एका बाउलमध्ये तुम्हाला जेवढं दही बनवायचं आहे तेवढं दही घ्या आणि त्याला स्ट्रेन करा. मी 200 ml घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पावडर शुगर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता मी ही दही टेस्ट करून बघणार आहे, थोडीशी घेतो. जी तुम्ही पाणीपुरीच्या ठेल्यावर जी दहीपुरीसाठी दही यूज करतो ना, तशी सेम झालेली आहे. ठीक आहे. आणि यामध्ये ज्यावेळी आपण शेव टाकणार आहे, चाट मसाला टाकणार आहे, थोडी लाल मिर्च पावडर टाकणार आहे आणि जो पहिला बाईट घेणार आहे ना तो ऑसम असणार आहे. चला आता आपण ही इमलीची चटणी आहे ना, हिला सुद्धा स्ट्रेन करून घेऊया. त्यातली मी अर्धीच घेणार आहे, त्यामध्ये थंड पाणी करून आपण यूज करू शकतो आणि ह्याला थोडंसं थिक ठेवा आणि बाकीची मी स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही ही मॅक्झिमम 1 महिना ते 1.5 महिना यूज करू शकता. त्याच्यावरती मी रिकमेंड नाही करेन, पण ही टेस्ट सेम राहते. तिला स्ट्रेन करून घ्या आता. ओके, यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घाला.
पूर्ण पाणीपुरीची रेसिपी तयार झालेली आहे आणि आपण तिखट पाणी तयार केलेलं आहे, इमली खजूरची चटणी ती केलेली आहे, गोड दही सुद्धा करून घेतलेलं आहे. तुम्हाला कळालं असेल की काय बनवणार आहे मी. जर Lazy Chef JDचा पाणीपुरीचा ठेला असता तर तो कसा असता ते बघूया, चला. तर आपला हा लेझी शेफचा ठेला तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला पहिला आपण घेतलेलं आहे खारी बुंदी किंवा तिखट बुंदी, नंतर शेव, कांदा, कोथिंबीर, हे आहे आलू, जे आपले तिखट आलू जे आपण तयार केले ते, ही आहे आपली इमली आणि खजूरची चटणी, ही आहे आपली तिखट चटणी किंवा तिखट पाणी, हे आपलं गोड दही जे आपण दहीपुरीसाठी यूज करणार आहे. इथं आपली पाणीपुरी सुद्धा आहे. हे सगळं आपलं तयार झालेलं आहे आणि चला आपण एक पहिली पाणीपुरी बनवून बघूया. आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. मीच तयार करणार, मीच खाणार, बरोबर नाही. यासाठी आपल्याला पाहिजे कस्टमर.
Hello there.
Hello, आपली पाणीपुरी तयार आहे, तर ही टेस्ट करून मला सांगा. मॅडमांना डिफॉल्ट मी मीडियम पाणीपुरी दिले, विचारलेलं नाही की तिखा मिठा काय विचारलं नाही, मीडियम दिलेलं आहे. कशी झालेली आहे?
मस्त आहे. थोडं मला ही चटणी भेटेल काय, गोड चटणी? Thank you. हे प्रभू, अप्रतिम. ही चटणी मला थोडी तुम्ही ट्राय करणार?
करायचं तर आहे, पण खाऊन घ्या तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, करू शकता.
करू शकतोय ना आम्ही?
काय आपल्या घरचाच ठेला आहे का?
डायलॉग हा.
मस्त ना? Thank you.
शेवट झालेला मस्त एकदम. ही पाणीपुरी तुम्ही नक्की करून बघा. मी आता नेक्स्ट तुम्हाला बनवून दाखवणार आहे दहीपुरी.
ना पूर्ण बुंदी पण टाका जराशी.
आता आम्ही जागा स्विच केलेली आहे आणि मॅडमांनी दहीपुरी बनवलेली आहे, तर मी ही टेस्ट करणार आहे. मी शेवट एवढी भारी झाली पाणीपुरी, यामध्ये सगळी टेस्ट येते पुरीची, आपल्या कांदा, कोथिंबीर, दही, तिखा पाणी, मिठा पाणी, जशी आपण पाणीपुरीच्या ठेल्यावर खातो ना सेम तशी पाणीपुरी झाली. इव्हन त्यापेक्षा बेटर झाली असे म्हणेन मी. सहसा असं माझ्या खाण्याला बोलत नाही, पण त्यापेक्षा सुद्धा बेटर झालेली.
केक लावायची का पाणीपुरी?
आता सुकीपुरी लावा तुम्ही. हा ठेला पूर्ण आता खाली करणार आहे आम्ही दोघं मिळून. खूप जबरदस्त झालेला आहे. मी आता माझ्याकडे शब्दच नाही उरलेले. ज्यावेळी तुम्ही लाईकच्या बटनवर क्लिक करता ना त्यावेळी आपला सिम्बॉल येतो, काटा चमच्याचा असा क्रॉस सिम्बॉल. चेक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. झटपट पटापट सबस्क्राईब करा पटापट.
पट फटाफट सबस्क्राईब करा फटाफट.
मगाशी सुकीपुरी दिलीस का मला तू?
Without JD
JD shape, JD shape, without JD shape मागायला पाहिजे मला, हे दिसणं झाले काय होतं परिणाम. सगळ्यांची एक फेवरेट.
हां, फटाफट
झटपट पटापट पाणीपुरी करा पटापट.
पाणीपुरी बनायचं सबस्क्राईब.
सबस्क्राईब म्हणे काय?
हां,
ठीक आहे. 3 2 1 स्टार्ट.
हे घे ना या.
आणि मी कसं करणार मग?
ओके, असं करायचं.
हां हां, झटपट पटापट लाईक शेअर करा पटापट.
ए थांब, परत परत लाईक शेअर सबस्क्राईब होतं ना.
सबस्क्राईब करा. हां, झटपट पटापट सबस्क्राईब करा पटापट.
झटपट फटाफट. ए परत परत मग सबस्क्राईब म्हणलं नाही मी.
हां हां, झटपट पटापट सबस्क्राईब करा पटापट.